सोमठाणा येथील शेतकऱ्याची सोयाबीन खरेदी केंद्रावर अडवणूक, शेतकऱ्याने अंगावर पेट्रोल घेऊन आत्महत्या करण्याचा केला प्रयत्न. चिखलीतील सोमठाणा हमीभाव खरेदी केंद्रावरील धक्कादायक प्रकार. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात सोमठाणा येथील सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर शेतकऱ्याची सोयाबीन खरेदी करताना मोठी अडवणूक होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गेल्या तीन दिवसापासून शेतकऱ्याची सोयाबीन सोमठाणा येथील अहिल्यादेवी सहकारी संस्थेच्या हमीभाव केंद्रावर खरेदी अभावी पडून होती. या ठिकाणी सोयाबीन विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्याला सोयाबीन डिस्कलर झाल्याचा सांगत सोयाबीन खरेदीस नकार देण्यात येत होता. यासोबतच सोयाबीन खरेदीसाठी प्रति क्विंटल तब्बल चारशे रुपये मागितले असल्याचा देखील आरोप या शेतकऱ्यांकडून करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकाराला कंटाळून शेतकऱ्याने अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी या शेतकऱ्याला वेळीच अडवल्याने पुढील अनर्थ टळला आहे.
माझं म्हणणं हेच आहे तुम्हाला, आता या चोरानं माल घेले की नाही आतला, तो कोणत्या कलर मध्ये बसतो हे मला सांगा.
तुम्ही आता तुम्ही काय केलं मग आत्ता?
मी आता आत्मदहन करणार होतो इथे, आत्मदहन करणार होतो, कारण की मी मेलो चालतो पण या बाकीच्या शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे हे म्हणणं आहे. मग माझ्या मालाची काही किंमत नाही मला, माझ्या जीवाची बी किंमत नाही मला, पण या बाकी लोकांचं असं नुकसान नाही झालं पाहिजे.
तुम्ही कुठले?
डोंगर शेवली, ज्ञानेश्वर सावळे,
काय नाव भाऊ तुमचं?
पूर्ण नाव सांगा पूर्ण.
ज्ञानेश्वर दिनकर सावळे.
बरं.
चूप बसणार किती दिवस आहे माणूस कमीत कमी, त्याची हा मर्यादा असते कोणत्या गोष्टीची.
ते कॅन कुठे मावली तुमची?
कॅन कुठे ते काय होतं त्या कॅनीत?
पेट्रोल. तुम्ही तो माल पाव बघून घ्यायचा. चला,
चला.
याने खरेदी करेल माल पाहून घ्या कसा आहे आतला कट्ट्यातल्या या चोट्ट्याचा, आणि आमच्या टालीतला माल पाहून घ्या कसा आहे. हा घेऊन निराला चोट्टा. सेंटर बंद झालं पाहिजे, सेंटर बंद झालं पाहिजे, बंद. आमच्या टालीतला माल पा, याने खरेदी करेल कट्ट्यातला माल पा कसा आहे या चोराच्या.
काहून काय झालं काका? काय झालं होतं?
आमचा माल आहे प्युअर. आम्ही फक्त वरून आमच्या यानं माल कॅन्सल केला पहिल्या दिवशी, आम्ही म्हणलं काही हरकत नाही, दुसऱ्या दिवशी पाहू बा. मग आम्ही ताईले फोन लावला, साहेबाले फोन लावला, मग त्यानं आणलं याच्यावर प्रेशर. हा म्हणतो या नेत्याचं प्रेशर आल्यामुळे मी तुमचा माल अजिबातच खरेदी करत नाही, आणि तुमच्याकडून जे काना होईल ते करून घ्या, तुमचा माल मी खरेदी करत नाही.
कधीपासून आणली गाडी तुमची?
चार दिवस झाले आमच्या गाडी आणाली, चार दिवस हा खेळू राहिला. गेले चारशे रुपये क्विंटलला पैसे पाहिजे होते, चारशे रुपये क्विंटलला. त्यानं तोंडानं म्हणलं मला चारशे रुपये क्विंटल दे म्हणतो, तो माल मी खरेदी करतो. काय द्यायला पुरतं आम्हाला चारशे रुपये क्विंटलला पैसे येले?
घरून पैसे देऊ राहिला का?
काय उराला आम्हाला चारशे क्विंटलला पैसे देऊन गेले?
किती किती क्विंटल माल भरतो साधारण तुमचा?
आमचा साठ क्विंटल माल आहे, चारशे रुपये क्विंटल हिशोब करा किती होतं पैशाचे तर. आणि मग आम्हाला तिकडे फोकायला पुरत नाही का माल?
मग तुम्ही कोण मागत होतं तुम्हाला पैसे?
कशाला द्यायचे चारशे रुपये? तो हटकर.
बरं.
आणि तू आम्हाला कसा कसा कुठं जातो मी पाहतो म्हणे कोणता सेंटरवाला घेतो होता. त्यानं कट्ट्यात माल घेतो मी चला आता पाहून घ्या आता कसा येतो.
आता आता साहेब आम्ही नोंदी लिहितोय, आमचा माल कोण खरेदी करणार आहे?
माल माल का बरं घेत नाही तो?
तो म्हणतो तुमचा तुमचा माल डिस्कलर व्हायला डिस्कलर. ये ना घेल माल कोणत्या कलर मध्ये हे तुम्ही पाहता. चला ये ना घेल माल पहा कसा.